मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर दुपारच्या सत्रात दोन्ही सामने चुरशीने खेळले गेले. सांगली KFC संघाच्या वतीने अरुण शर्मा आणि शाहिद नरवाडे यांनी उत्कृष्ट असे मैदानी गोल करून संघाला विजय मिळवून दिलाय. दुसऱ्या सामन्यात सांगली FC संघाने मिरजेच्या JKF संघाचा 1-0 गोलने पराभव केला. JKF संघाच्या गोलकीपरने अत्यंत सुंदर असे गोलरक्षण केले. मात्र सामना संपण्यास काही मिनिटांचा अवधी असतानाच सांगली संघाकडून पोरे या खेळाडूने गोल करून संघाला विजयी केले. सामने पाहण्यासाठी RPIचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, अशोक गायकवाड, कुर्डुवाडीचे माजी नगराध्यक्ष बापू जगताप, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपट कांबळे, श्वेत पदम कांबळे, नानासाहेब वाघमारे उपस्थित होते. जिल्हा असोसिएशनच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आलाय. सकाळच्या सत्रात ब विभागात RFC enjoy यांच्यात बरोबरी तर नूर हॉटेल संघाने ब्लॅक कॅटवर 2 गोलने विजय मिळवलाय.